SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. महापुरात शरद पवार राष्ट्रवादीची मदत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या सूचनेनुसार महिला सांगली शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष संगीता अभिजित हारगे तसेच सांगली विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष सचिन जगदाळे आणि सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली जयंत रेस्क्यू टीमच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगली शहरातील पूरबाधित क्षेत्रातील क्रमांक बारामधील शिवशंभो चौक, दत्तनगर, काकानगर तसेच कुपवाड फाटा आदी ठिकाणी मदत केली आहे. S M Marathi news Sangli संपादक प्रकाश लोंढे.
सांगली शहरातील सूर्यवंशी प्लाट, काकानगर, जामवाडी, दत्तनगर या परिसरात पावसाचे पाणी अ, व्यापलेलं आहे. त्याचबरोबर कृष्णा नदीची पातळी सदतीस फुटाच्या वर आहे. आणखीन पातळी वाढण्याची दाट शक्यता आहे असं प्रशासनाकडून कळवण्यात आलेलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व सांगली शहराचे महिला आणि फादर बॉडीचे पदाधिकारी आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेबांच्या अ, सूचनेनुसार आज पूरग्रस्तांच्या भागाभागात जाऊन आम्ही त्यांना अ, सांगत आहोत की प्रस- महापालिका प्रशासन असू दे, जिल्हाधिकारी प्रशासन असू दे, त्यांच्या सूचनेचं पालन करा, ताबडतोब अ, घरातून आपण सुरक्षित स्थळी स्थलांतर व्हावे. त्याचबरोबर काही अडीअडचणी असेल त्यांच्या संकटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव त्यांच्या सोबत आहे याचं आम्ही आवाहन.